नराधम शिक्षकावर कारवाईच्या मागणीसाठी देशिंगमधील ग्रामस्थांची निषेध फेरी. देशिंगसह परिसरातील नागरिकांची निषेध फेरीमध्ये लक्षणीय उपस्थिती. देशिंग व परिसरातील ग्रामस्थांनी जिल्हा परिषद शाळेमध्ये लहान मुलींशी गैरवर्तन करणाऱ्या नराधम शिक्षकाला निलंबित न करता बडतर्फ करावे या मागणीसाठी संपूर्ण गावातून ग्रामस्थांनी निषेध फेरी काढली. या निषेध फेरीमध्ये नागरिकांनी मोठ्या संख्येने सहभाग घेतला. देशिंग, मोरगाव, बनेवाडी, खरशिंग, हरोली या गावांमध्ये शाळा व गाव बंद पुकारून घटनेचा निषेध करण्यात आला. देशिंग येथे झालेल्या निषेध फेरीला सर्व ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. नराधम शिक्षकाला निलंबित न करता बडतर्फ करावे अशी प्रमुख मागणी ग्रामस्थांनी केली. या आंदोलनात कवठे महांकाळ पंचायत समितीचे गट विकास अधिकारी व गट शिक्षणाधिकारी यांना सह आरोपी करावे अशी मागणी देखील ग्रामस्थांनी यावेळी केली. देशिंग, खरशिंग, बनेवाडी येथील ग्रामस्थांनी संपूर्ण गाव बंद करून निषेध नोंदविला. निषेध फेरी झाल्यानंतर गावातील चौकामध्ये निषेध सभा आयोजित करण्यात आली होती. या सभेमध्ये अनेकांची भाषणे झाली. या प्रकरणात दोषी असलेल्या शिक्षकाला फाशीची शिक्षा द्यावी अशी प्रमुख मागणी नागरिकांनी उचलून धरली. नराधम शिक्षकाने केलेला प्रकार निंदनीय असून या प्रकरणावर तालुक्यातील महिलांनी संतप्त प्रतिक्रिया व्यक्त केलेल्या आहेत. आपल्या भागातील बातम्या पाहण्यासाठी आमचे न्यूज चॅनल सबस्क्राईब करा व लाईक करा. मुख्य संपादक Kunal Kothawale, K K Marathi news network.